त्यांचं संपूर्ण जी काही त्यांचं जी मुलाखत घेतली ती मुलाखत पण पाहिली. त्याच्यामधून एकंदर ती मुलाखत पाहिल्यानंतर असं वाटतं ना की ह्यांना प्रश्न काय होता, प्रश्न काय विचारला, उत्तर काय दिलं, आणि उलट सांगतात की दोन दोन मर्सिडीज द्यायला लागतात. मला वाटतं की नीलमताईंनी ना मातोश्रीचे ना पाय धुवून पाणी पिलं ना तरी ते पांग कधी फेडणार नाही त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं. कारण लक्षवेधी मांडायच्या, मी तर फेसबुकला टाकलेलं आहे की pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये लक्षवेधी मांडायच्या. लक्षवेधी मांडल्यानंतर कोण कोण अधिकारी कोणाला बंगल्यावर बोलून घेत होतं ते आम्हाला माहिती आहे ना. जो 2012चा डीपी झाला, या 2012च्या डीपी मध्ये कुठले कोण कोण लोक यांच्याकडे जाऊन भेटले, कशा कशा मध्ये काय काय बदल करायला लावत होते, या सगळ्या गोष्टी जर बाहेर काढायला लागल्यात ना तर मग ताईंना पुणेमध्ये थांबणं सुद्धा अवघड होईल. मग आम्ही पण इथं लाईन लावतो पुण्यामध्ये. मला तर पुण्यामधल्या मग मी 2012च्या डीपी मध्ये शिरलो ना तर 2012च्या डीपीला मी मनसेमध्ये होतो, परंतु मी गटनेता होतो. त्यामुळे मला माहिती आहे ना की कोण कुणावरती किती प्रेशर टाकत होतो. शिवसेनेचा गटनेता माझा मित्र आहे, त्यामुळे माझ्या मित्रावरती किती त्या टायमाला दबाव येत होता. आम्ही अगदी अगदी कुठं होतो, कुठं असताना त्याला कुणाचे फोन यायचे, कशा प्रकारे त्याला बोलणं व्हायचं, हे सगळं मला माहिती आहे.
कसं इंटरफेअर होता? कारण हरवणावर बोलताना असे स्पष्ट सांगत नाहीत ते, मात्र म्हणतात की सगळा इंटरफेअर होता. नेमका तो कसा होता, कशाच्या पद्धतीने ते?
इंटरफेअर म्हणजे अगदी अगदी मुख्य सभेतला जो अजेंडा असायचा ना त्या प्रत्येक अजेंड्यावरच्या प्रत्येक विषयावरती बोलणं व्हायचं. या विषयात काय आहे, हा विषय कुणाचा आहे, तो विषय कुणाचा आहे, इथपर्यंत. म्हणजे मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षाने मला